राजेश कोठेनगर धुमावस्ती येथील 150 वर्षे जुने महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त शिवपार्वती यांचा शाही विवाह सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. राजेश कोठेनगर धुम्मावस्ती येथे गेल्या 150 वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या अजित धुम्मा यांच्या नवसाला पावणाऱ्या महादेव मंदिरात रविवारी महाशिवरात्रीनिमित्त शिवपार्वती यांचा शाही विवाह सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. या विवाह सोहळ्याला परिसरातील महिलांची विशेष उपस्थिती लाभली. मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या महिला भक्तांनी शिवपार्वती विवाह सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत धार्मिक वातावरण अधिकच भारावून टाकले. यावेळी प्रतिभा शिंदे आणि वैशाली कोळी यांनी मनोगत व्यक्त करत सांगितले की महाशिवरात्रीला शिवपार्वती यांचा विवाह सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहात पार पडतो. या विवाह सोहळ्याला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळतो. तसेच मंदिराच्या वतीने सुमारे 5000 भक्तांना महाप्रसादाचे वाटप केले जात असल्याची माहिती त्यांनी दिली.
मी धुमावस्तीमध्ये राहत आहे. तर धुमावस्तीमध्ये 150 वर्षापासून आम्ही शिवपार्वतीचा मंगलविवाह हा सर्व महिला पार्वती ग्रुप एक तयार झालेला आहे आणि त्यामध्ये आम्ही ना शिवपार्वतीचा विवाह सोहळा हा उत्साह आनंदात आणि सर्व सर्व महिला मिळून करत आहोत. तर यामध्ये ना आमचं एकच ध्येय आहे की राष्ट्रीय एकात्मता आणि सर्व महिलांनी एकत्र येऊन पुढे येण्याची गरज आहे. त्यामुळे आम्ही हा सोहळा साजरा करत आहोत. हा सोहळा आम्ही महाशिवरात्री दिवशी करतो. 3 दिवस आमच्या इथं मेहंदी चालते, आमच्या इथं साखरपुडा चालतो, आमच्या इथं विवाह सोहळा चालतो, असं हळदी पण आम्ही करतो. या इथं आमचा पूर्ण सोहळा आम्ही आनंदात आणि उत्साहात साजरी करतो.
महादेव नवसाला पावत असल्यामुळे ह्या महादेवाचे नाव नवसाला पावणारा महादेव धुम्मावस्ती असं आहे. प्रत्येक भक्तांच्या जे काही मागण्या आहेत, जे काही मनोकामना आहेत, त्या ह्या महादेवाच्या इच्छेने सगळे पूर्ण झालेले आहे. त्याच्यामुळे इथं दर शिवरात्रीला शिवपार्वतीचा विवाह केला जातो. पारायण, कीर्तन, भजन व इतर प्रसाद वाटप केला जातो. शिवरात्री झाले की दुसऱ्या दिवशी 4-5 हजार लोकांचा प्रसाद बनवला जातो. आपण आपल्या घरात लग्न कार्य करतो तर शिवशक्तीचा आपण का करू नये असं एक मनात एक इच्छा आल्यामुळे 3 वर्ष झालं मी हा विवाह घेत असते. ह्या विवाहाला प्रचंड महिलांचा मला सहभाग असतो.
या प्रसंगी वैशाली कोळी, प्रतिभा शिंदे, सविता होळकर, अश्विनी वाघमोडे, अर्चना इंगळे, निर्मला जाधव, कविता चिंचोळकर, स्वाती होळकर, वैशाली धायगुडे, कोमल सावंत यांच्यासह परिसरातील महिला भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.